या सरकारने विदर्भासाठी घेतलेले अनेक निर्णय या ठिकाणी माझ्या हातामध्ये आहेत आम्ही धानाला बोनस दिला वीस हजार रुपये महोदय विदर्भासाठी सरकारने अनेक महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत स्वर्गीय वसंतराव नाईक शेती स्वावलंबी मिशनला मजबूत करण्यासाठी आपण पावलं उचलली आहेत आत्महत्या थांबवण्यासाठी टास्क फोर्सला बळकटी देण्याचा निर्णय घेतला आहे सुरजागड येथे चौदा हजार कोटी आणि पाच हजार कोटीचे दोन नवीन प्रकल्प उभारण्यास मान्यता दिलेली आहे सहा हजार पन्नास रोजगार निर्मिती होते आणखी यामध्ये पंधराशे कोटी एवढी गुंतवणूक असलेला स्टील प्रकल्प मध्ये पंधरा हजार कोटी त्यामध्ये दहा हजार लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत अध्यक्ष महोदय राज्याचं नवीन धोरण अंतिम टप्प्यात आहे त्याचा विदर्भाला लाभ होणार आहे आणि तुमचं किती होणार ते किती आणि एम आय डी सी मध्ये गडचिरोली मध्ये पंचेचाळीस कोटी रुपयांचे झालेले आहे त्याच्यामध्ये अनेक हजारो लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत त्याचबरोबर विदर्भात अकरा जिल्ह्यात दोन हजार पाचशे सतरा मेगावॅट पवन ऊर्जा पवन ऊर्जा प्रकल्प उभारणीस देखील आपण संधी देतोय त्याचाही निर्णय घेतोय समृद्धी महामार्गामुळे विदर्भ मराठवाडे मराठवाडा असे तीन टुरिजम सर्किट आपण तयार करतोय त्याचबरोबर त्या ठिकाणी तेरा ठिकाणी कांदा इरॅडिशन सेंटर आपण काकोडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करतोय आणि त्याचा फायदा देखील शेतकऱ्यांना होणार आहे आणि मी माझ्या भाषणात सांगितलं संत्र्याचा जो आहे बा, जे बांगलादेशला जाणारा संत्रा त्याच्यावर आयात कर इम्पोर्ट ड्युटी वाढवल्यामुळे आपण त्याला देखील एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाचं बच्चू भाऊ अनुदान दिलेलं आहे आणि त्याचबरोबर धानाला वीस हजार रुपये हेक्टर आपण बोनस दिलेला आहे का दोन मिनिट हे बोलून गेलो आणि म्हणून त्याचबरोबर सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊ जन्मस्थळाचा विकास करण्यासाठी देखील निधी दिला आहे गोशी खुर्द येथे जागतिक दर्जाचा जल पर्यटन प्रकल्प एकशे एक अध्यक्ष महोदय मान्यता दिलेली आहे सुरजागड प्रकल्प सुरू करण्यास आपण प्रा प्राधान्य चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती येथे कोळसा खनिजावरील आधारित कोल द्वारे हायड्रोजन आणि युरिया निर्मितीचा वीस हजार कोटींचा गुंतवणूक प्रकल्प आपण सुरू करतोय दहा हजार प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अनेक लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे अध्यक्ष महोदय विदर्भ आणि मराठवाड्यात कापसाचा आणि याचा आहे ना कापूस आणि सोयाबीन यांच्या मूल्य साखळ्या विकसित करण्यात आल्या आहेत आणि या नुकसान भरपाईमध्ये देखील कापूस आणि सोयाबीनला बच्चू भाऊ सत्तावीस हजार रुपये हेक्टरी आपण मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आम्ही इथे उत्तर देण्याच्या अगोदर शेतक चौदा शेतकरी आपण बाहेर बोलवले होते सिंबॉलिक त्यांना सत्तावीस हजार गुणिले तीन हेक्टर एक्क्याऐंशी हजार होते चेक देखील आपण त्यांच्या हातात देऊन आलोय आणि संध्याकाळी त्याच दिवशी डीबीटीने त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्याचबरोबर चालू वर्षी पाचशे वीस कोटींचे कार्यक्रम आपण या चालू वर्षी राबवणार आहोत दोनशे अडतीस कोटी एकोणनव्वद लाख कापसासाठी आणि दोनशे एक्क्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख सोयाबीनसाठी कापसासाठी पाचशे व सोयाबीन साठी दोनशे सत्तर शेतकरी उत्पादक कंपन्या आपण स्थापन आपन स्थापन करण्यात येणार आहेत त्याचबरोबर मगाशी सांगितलं मी धानाच्या बोनसचं सांगितलं त्याचा लाभ जवळपास सहा लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याचबरोबर महाविकास आघाडी सरकारने जे पैसे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेतले द्यायला पाहिजे होते ते, ते विसरले परंतु आम्ही विसरलो नाही आपलं सरकार विसरलं नाही साडे सहा लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी त्याची देखील कर्जमाफी या ठिकाणी सरकारने देण्याचा निर्णय घेतलाय पाच हजार पाचशे कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे आणि त्यामुळे त्याच्यात विदर्भाला देखील मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे विदर्भातल्या शेतकऱ्यांना आणि म्हणून या सहा लाख शेतकऱ्यांना फायदा होईल त्यासाठी चौदाशे कोटीचा जो बोनस आहे चौदाशे कोटी निधी लागेल नाना आणि विदर्भातील सिंचनाचा अनुशेष पूर्णपणे दूर करण्यासाठी सरकारने पावलं उचललीत पैनगंगा नदीवर अकरा बॅरेजेस देखील बांधण्यात आले आणि त्याचबरोबर जिगाव प्रकल्पाला गती दिलेली आहे वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पासाठी त्र्याऐंशी हजार सहाशे छेचाळीस कोटी रुपये खर्च येणार आहे त्याला केंद्राकडे देखील आपण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांकडे देखील केल, विनंती केलेली आहे आणि ते आपल्याला नक्की मदत होईल अमरावती मधील शंभर प्रकल्पांचे सुधारित नियोजन बच भाऊ केले अनुषय संपवण्यासाठी शंभर प्रकल्पांकरता सहा हजार सातशे सत्याहत्तर कोटी आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सुमारे दोन हजार एकशे ब्याण्णव कोटीची तरतूद केलेली आहे गोशी खुर्द राष्ट्रीय प्रकल्पास गेल्या वर्षी पंधराशे कोटी जून दोन हजार चोवीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल अशा प्रकारचं काम सुरू आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत दहा प्रकल्प पूर्ण झाले असून उर्वरित सतरा प्रकल्प जून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे आत्महत्याग्रस्त विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बळीराजा बळीराजा संजी जल संजीवनी योजना राबवली जाते त्यात एक्क्याण्णव प्रकल्पांचा अध्यक्ष महोदय आपण समावेश केला आहे पूर्व विदर्भात सहा हजार चौऱ्याहत्तर माझी मालगुजारी तलाव आहेत यातल्या अठ्याऐंशी तलावांची वर्ष पुनर्बांधणी करण्यात येईल पाचशे तेहतीस कोटी निधी त्याला देखील आपण मंजूर केलेला आहे अमरावती येथे पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार आहे बच्चू त्याच्यामध्ये हजारो लोकांना त्या रोजगार मिळणार आहे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे हा वस्त्रोद्योग धोरणात एकूण चार झोन तयार केलेत विदर्भाचा समावेश झोन एक मध्ये आपण केलेला आहे हा देखील विदर्भाला फायदा होणार आहे असे अनेक निर्णय नाना भाऊ आपण देवी साठी किती पाचशे पाचशे त्र्याण्णव अरे पोरा देवी साठी अध्यक्ष महोदय वाढीव मंजुरी पाचशे त्र्याण्णव कोटीला दिलेली आहे आणि त्याचा देखील विकास आपण करतोय रामटेक आपलं राम मंदिर आहे ना राम मंदिर जे आहे ते देखील म्हणजे प्रति काय अयोध्या अयोध्या आहे आणि त्याचा देखील विकास आराखडा बनवण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि त्याला देखील सरकारकडून निधी देण्यात येणार आहे